मैत्रिणीनो, उन्हाळा झालाय बरं का सुरू, आता रोज मठ्ठा प्यायचा. चला तर मग शिकूयात आज mattha recipe. यासाठी आपल्याला लागणार आहे कमी आंबट दही, कोथिंबीर, आवडत असेल तर साखर, लसूण, जिरे, साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ. आता आपण मीठ, लसूण, साखर, जिरे हे सर्व छान वाटून घेणार आहोत. हे प्रमाण थोडं असतं, त्यामुळं मिक्सरला फिरवायला थोडा त्रास होतो, म्हणून आपण हे खलबत्त्यातच वाटून घेणार आहोत. आता हे मिश्रण मीठ आणि साखरेमुळे दोन मिनिटात लगेच वाटलं जातं. हा मठ्ठा काही साधासुद्धा नाही, हा आयुर्वेदिकदृष्ट्या शरीराला कुठलाही त्रास न करणारा असा आहे. ज्यांना कफ विकार आहे त्यांच्यासाठी यात लसूण वापरला आहे. आंबट आणि थंड हे दोन्ही पदार्थ बाधू नयेत ताकातले, यासाठी आपण यात लसूण घातला आहे. त्यानंतर आहे कोथिंबीर, जी मुळात गार आहे त्यामुळं आपल्याला गारवा मिळतो. त्यानंतर आहे काळं मीठ, ज्यामुळं हे ताक पाचकही होतं आणि आपली पचनशक्ती सुधारते. जिरे हे मुळात गुणाने गार आहेत, त्यामुळं ताक पाचकही होतं आणि आपल्या पोटाला गारवाही मिळतो आणि हे पचनाला एकदम छान होतं. आता अशा प्रकारे हे आपलं हे छान हे मिश्रण वाटून झालं आहे. आपण आता हे काढून घेऊयात. हे अशा प्रकारे आपल्याला बारीकच वाटायचं आहे. आता मी घेतलं आहे इथं दही. दही आपण जास्त आंबट घ्यायचं नाही, त्यामुळं काय होतं, कफविकार होऊ शकतात. दही मी दहा बारा तास मुरवलेलं घेतलं आहे. आता हे छान दही घुसळून घ्यायचं आहे. आपण यात लगेच पाणी टाकायचं नसतं. ताक करताना कधीही आधी दही छानपैकी फेटून घुसळून घ्यायचं रवीनं आणि त्यानंतरच त्यात पाणी टाकायचं. त्यामुळं ताक चांगलंही होतं आणि ते एकजीव होतं. तुम्हाला जर अगदी गारच ताक पाहिजे असलं तर तुम्ही बर्फ यात यावेळेला ॲड करू शकता. पण मी माठातलं मस्त वाळा घातलेलं पाणी घेतलं आहे बरं का. उन्हाळ्यात वाळ्या घातलेल्या पाण्यामुळेही आपल्याला उष्णतेचा कुठलाही विकार होत नाही, म्हणून तर ताकाला पृथ्वीवरचं अमृत म्हटलं जातं. आता हे मी छान ताक पाणी टाकून घुसळून घेत आहे. तुम्ही हा मठ्ठा मिक्सरमध्ये केला तरी चालेल. अशाच प्रकारे आधी दही फिरवून घ्यायचं, वाटलेले मिश्रण आणि पाणी आणि बर्फ टाकून छान फिरवून घ्यायचं. आता हे आपलं ताक तयार झालं आहे. आता ह्यात आपण वाटलेलं हे मिश्रण टाकणार आहोत आणि छान परत एकदा घुसळून घेणार आहोत. प्रमाण साहित्य सर्व मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेच आहे. रेसिपी ही डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. शंकांसाठी तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आता आपलं masala tak, मठ्ठा काहीही म्हणा तयार झालं आहे. अशा प्रकारे मस्त मठ्ठा बनवून बघा, आस्वाद घ्या आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा. अशा छान छान रेसिपीसाठी स्टे विथ the channel. आणि हं, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.